Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीचा आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्यातच उमेदवारांनी जी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. आपण जर बघितलं तर आपण आता महापालिकेच्या प्रभाग क्रमांक सी या कार्यालयासमोर उभा आहोत आणि या ठिकाणी मोठ्या दिग्गजांचे फॉर्म भरले जाणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी कडेकोट असा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि उमेदवार देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत. वसई विरार महापालिकामध्ये एकूण 115 नगरसेवकासाठी ही निवडणूक पार पडणार आहे आणि त्यातच सर्व पक्षांनी ताकद आपली पणाला लावलेली आहे. भाजपा महायुतीकडून देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत, तर बहुजन विकास आघाडीचे देखील उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे येणारी महापालिका निवडणूक ही बहुजन विकास आघाडी वर्सेस महायुती भाजपामध्ये एक मोठी काटेची टक्कर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे सर्व जे उमेदवार जे आहेत हे प्रभाग एकूण 9 प्रभागामध्ये हे उमेदवार अर्ज दाखल करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व जे आहेत प्रभागनीय आहे सर्व उमेदवार जाऊन आपला फॉर्म भरत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत आता या सर्व फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेनंतर नेमके उमेदवार कोण असतील आणि कोणाची टक्कर कोणासोबत असेल हे मात्र आपल्याला उमेदवारी अर्ज फॉर्म भरल्यानंतर आणि उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतरच समोर येणार आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Virar.